इलेक्ट्रिक वाहने आणि केंद्र सरकारची भूमिका नक्की काय आहे पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. देशातील इलेक्ट्रिक व्हेईकल अर्थातच ईव्ही उत्पादन वाढीला आणि वापराला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला आहे. यानुसार धोरणेही आखली आहेत. भारताकडे ईव्ही याचे जागतिक हब बनण्याची क्षमताही आहे. ईव्ही भारतामध्ये येऊन 3 वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. नव्याचे 9 दिवस याप्रमाणे आपल्याकडे नव्या टेक्नॉलॉजीचे वाहन असायला हवं असं वाटणाऱ्यांनी इलेक्ट्रिक टू व्हीलर आणि फोर व्हीलर घेण्यास सुरुवात केली. पेट्रोलपेक्षाही रनिंग कॉस्ट कमी असल्याने सलग 2 वर्ष ईव्हीने एक प्रकारे वाहनधारकांना वेड लावलं होतं. त्यामुळे ईव्हीच्या विक्रीने सलग 2 वर्ष मोठी वाढ नोंदली. पण केंद्र सरकारने Faster Adoption and Manufacturing of Electric Vehicles या योजनेअंतर्गत खरेदीदारांना देण्यात येणारी सवलत ही बंद केली. ती बंद करण्यामागे काही कारणं होती. काही कंपन्यांनी गाड्यांच्या किमती अव्वाच्या सव्वा वाढवून ग्राहकांना या सवलतीपासून वंचित ठेवलं होतं. केंद्र सरकारने संबंधित कंपन्यांना ईव्ही अनुदानाबाबत खुलासेही मागवले होते आणि यानंतर केंद्र सरकारने ईव्ही साठी मोठी सवलत योजना देणंही बंद केलं. यामुळेच ईव्हीची विक्रीही कमी झाली. सवलत बंद होण्याबरोबरच ईव्ही विक्री मंदावण्यामागे इतरही कारणं होती. यात प्रामुख्याने ईव्ही साठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा म्हणजेच चार्जिंग स्टेशनची कमतरता असणं, ईव्हीची रेंज, बॅटरीचं शुल्क, स्पेअर पार्टचा खर्च, रिसेल व्हॅल्यू या आदींचा विचार करून सुजाण ग्राहक करू लागले. नवी मागणी ही कमी राहिली. अनेक कंपन्यांनी फुल हायब्रिड म्हणजेच बॅटरी आणि पारंपरिक इंधने असलेली वाहने दाखल केली. यामुळे ईव्ही उत्पादकांनी केंद्र सरकारकडे पुन्हा एकदा सवलत योजना सुरू करण्याची मागणी केली. पर्यावरणाचे संवर्धन करण्याच्या हेतूने कार्बन डायऑक्साईडचे वाहनामधून होणारे उत्सर्जन कमी करणे हे प्राधान्य असल्याने आणि औद्योगिक गरजा लक्षात घेता केंद्र सरकारने नव्या कार्यकाळ ईव्हीना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला. सप्टेंबर 2024 मध्ये PM Electric Drive Revolution in Innovative Vehicle Investment अर्थातच PM drive ही योजना सुरू केली. या योजनेने मार्च पासून बंद केलेल्या Faster Adoption and Manufacturing of Electric व्हेकलची जागा घेतली. PM E drive या योजनेच्या माध्यमातून इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देऊन प्रदूषण कमी करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार एकूण वाहनांच्या विक्रीमध्ये ईव्हीचे प्रमाण कमर्शियल प्रकारामध्ये 70%, पॅसेंजर व्हेकलमध्ये 30%, बसमध्ये 40%, दुचाकी आणि तीन चाकीमध्ये 80% नेण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आता व्यावसायिक स्तरावर ईव्हीचा अवलंब करण्यावरही भर आहे. कार घेणारा वर्ग हा मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत असतो, म्हणून ईव्हीवर अनुदान देण्याची गरज नाही. म्हणून नव्या योजनेमध्ये ईव्ही कारसाठी केंद्र सरकारने अनुदानाची तरतूद केलेली नाही.
व्यावसायिक वाहने सर्वाधिक प्रदूषण करीत असल्याने अशा नव्या वाहनांऐवजी ईव्हीचा वापर करण्यावर लक्ष केंद्रित केले गेलं आहे. यामुळे ईव्ही ट्रक आणि बस घेण्याचे प्रमाण वाढू शकेल. परिणामी अनेक शहरांमध्ये वायू प्रदूषणही कमी होईल. डिझेलवर चालणाऱ्या बसची जागा ईव्ही घेतील. ईव्ही ग्राहकांना आधार प्रमाणित ई वाउचर देण्याची योजना ही आहे. तसेच ग्राहकाने ईव्ही खरेदीसाठी पैसे भरल्यावर संबंधित वाउचर भरून आणि हस्ताक्षर करून डीलरलाही द्यावे लागणार आहे. त्यानंतर डीलर ते केंद्र सरकारच्या संबंधित पोर्टलवर अपलोड करेल आणि त्यानंतर सबसिडी हस्तांतरण प्रक्रिया ही सुरू होईल. देशाचे कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर केंद्र सरकारचा भर असल्यानं वाहन उद्योगाला ईव्ही कडे नेण्याचे उद्दिष्ट केंद्र सरकारचं असून 2070 ते 2075 दरम्यान भारत वाहन प्रदूषणाबाबत शून्य करण्याची योजना आहे. यामुळेच ईव्हीचा वापर वाढवण्यासाठी आणि आतापर्यंत झालेली गुंतवणूक या पुढेही कायम राहण्यासाठी केंद्र सरकार ईव्ही साठी योजना आखत आहे. भारतामध्ये आतापर्यंत स्टार्टअप OEM यांनी ईव्ही साठी 10 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. आगामी काही वर्षामध्ये यामध्ये दुप्पट वाढ अपेक्षित आहे. यातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार देखील निर्माण होणार आहेत. वाहन उद्योगातील मोठ्या कंपन्या या बॅटरी प्रकल्प, charging station, next level EV टेक्नॉलॉजीवर काम करणार आहेत. ईव्हीचे भारत जागतिक केंद्र करण्याचा सरकारचा इरादा आहे. भारतामध्ये 25हून अधिक ईव्ही टू व्हीलर उत्पादक आहेत. 40 तीन चाकी ईव्ही उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत. 15हून अधिक ईव्ही स्टार्टअप्स आहेत. या क्षेत्रामध्ये 10 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आहे. उत्तर प्रदेशामध्ये 3 लाख ईव्ही वाहनधारक, महाराष्ट्रामध्ये 1.5 लाख, कर्नाटक आणि तमिळनाडू येथे प्रत्येकी 1 लाख ईव्ही वाहनधारक आहेत. सध्याच्या 16.77 अब्ज डॉलरवरून 2028 मध्ये भारतातील मार्केट 27.70 अब्ज डॉलरवर जाण्याचा अंदाज आहे. ईव्ही बाजारपेठ 3.29 अब्ज डॉलरवरून 2029 मध्ये 113.99 अब्ज डॉलरवर जाण्याचा अंदाज फॉर्च्यून बिझनेसने वर्तवला आहे. नीती आयोगाच्या अंदाजानुसार 2030 पर्यंत देशातील ईव्ही फायनान्स 3.7 लाख कोटी रुपयांवर जाणं हे अपेक्षित आहे. ईव्ही वाढीसाठी वर्षाला 4 लाख चार्जिंग स्टेशनची उभारण्याची गरज CII ने व्यक्त केला आहे.